नमस्कार kamgar बांधवांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, कामगारांना पेन्शन आता सुरू झालेलं आहे आणि त्यासाठी बारा हजार रुपये मिळणार आहे. तर या संदर्भात GR आलेला आहे आणि या GR मध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे आणि आपल्याला या पेन्शनसाठी नेमकं काय करावं लागणार आहे, तर याची डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला हे पेन्शन मिळू शकणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त kamgar बांधवापर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा kamgar बांधवांनो, आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे, खुशखबर आहे, कारण काल सायंकाळी हा GR आलेला आहे बघा, एकोणीस जून दोन हजार पंचवीस. आणि या GR मध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे आणि कधीपासून आपल्याला हे पेन्शन लागू होणार आहे ते बघूया आपण. तर बघा, GR मध्ये काय म्हटलेलं आहे, महाराष्ट्र इमारत व बांधकाम kamgar कल्याण मंडळ मुंबई अंतर्गत नोंदीत बांधकाम कामगारांना लागू करण्यात आलेल्या निवृत्ती वेतन योजनेची सविस्तर कार्यपद्धती. म्हणजे या ठिकाणी या GR नुसार आता बांधकाम कामगारांना पेन्शन सुरू झालेलं आहे. तर नेमकी त्यासाठी काय कार्यपद्धती अवलंबायची आहे तर या संदर्भातील माहिती या GR मध्ये दिलेली आहे. अतिशय महत्त्वाच्या काही गोष्टी आपण या GR मध्ये बघणार आहोत. त्याचबरोबर नेमका फॉर्म कसा असणार आहे, तो कुठे उपलब्ध होणार आहे ते सुद्धा आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर यासाठी जाऊया आपण खाली. तर बघा मित्रांनो, या GR मध्ये आपण नेमकं काय म्हटलेलं आहे आणि शासन निर्णय काय झालेला आहे तो थोडा बघूया आपण या ठिकाणी. बघा, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम kamgar कल्याणकारी मंडळ मुंबई अंतर्गत नोंदणीकृ नोंदणीकृत बांधकाम कामगारांनी त्यांच्या वयाची साठ वर्ष पूर्ण झाल्यानंतर लागू करण्यात आलेल्या निवृत्तीवेतन योजनेच्या सविस्तर कार्यपद्धतीस या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रांनो, यासाठी गरज आहे ती आपलं जे काही नावाची नोंद आहे तर ती बांधकाम kamgar कल्याण मंडळामध्ये असावी, तरच आपल्याला हे पेन्शन मिळू शकणार आहे. म्हणजे नोंदीत बांधकाम कामगारांसाठी शासनानं ही स्कीम आणलेली आहे आणि आपल्याला हे जे पेन्शन मिळणार आहे तर साठ वर्ष पूर्ण झाल्यानंतर हे पेन्शन मिळणार आहे आणि साठ पेक्षा जर कमी वर्ष आपले भरले असेल तर नेमकं आपल्याला किती पेन्शन मिळणार आहे हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. त्याच अनुसरून मंडळांतर्गत नोंदीत बांधकाम कामगारांना लागू करण्यात आलेल्या निवृत्ती वेतन योजनेची सविस्तर कार्यपद्धती पुढील प्रमाणे विहित करण्यात आली आहे. तर बघा, नेमकी कार्यपद्धती कशी असणार आहे आणि त्याची पात्रता व निकष काय असणार आहे तर हे सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर ते निकष एकदा बघूया आपण.
तर बघा या ठिकाणी निवृत्ती वेतन योजनेची पात्रता निकष निकष काय सांगण्यात आलेले आहे बघा. पहिला, वयाची साठ वर्ष पूर्ण केलेली व मंडळाकडे सलग किमान दहा वर्ष नोंदीत असलेले सर्व बांधकाम कामगार सदर योजनेअंतर्गत पात्र राहतील. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी कामगार निवड मंडळाकडे आपली नोंद असावी, त्याचबरोबर कमीत कमी दहा वर्ष नोंद असलेले बांधकाम कामगार सुद्धा या पेन्शनसाठी पात्र असणार आहे. हे अतिशय आपल्यासाठी महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. तसेच त्यांच्या कुटुंबातील पती व पत्नी दोघेही बांधकाम कामगार असतील तर ते स्वतंत्रपणे पात्र राहतील. जर पती पत्नी दोघेही बांधकाम कामगार असतील तर त्या दोघांसाठी सुद्धा ही योजना लागू होणार आहे, दोघांना सुद्धा पेन्शन मिळणार आहे. त्यानंतर पुढचे निकष काय सांगण्यात आलेलं आहे बघा, पती पत्नी यांच्या मृत्यूनंतर संबंधित बांधकाम कामगारांचे पती पत्नीचे निवृत्ती वेतनाकरता पात्र राहतील. तथापि पती पत्नी सदर योजनेअंतर्गत निवृत्ती वेतन मिळत असेल तर संबंधितास दुबार निवृत्ती वेतनाचा लाभ मिळणार नाही. आता या ठिकाणी पुढे बघूया आपण की पेन्शनचे दर कसे असणार आहे, कसं पेन्शन मिळणार आहे आपल्याला. तर बघा, एक महत्वाची अट टाकण्यात आलेली आहे की मंडळाकडे नोंदणीत पात्र बांधकाम कामगारांना त्यांच्या मंडळाकडील नोंदणीच्या कालावधीनुसार निवृत्ती वेतन अदा करण्यात येईल. म्हणजे यासाठी आपल्याला बांधकाम कामगार मंडळाकडे आपली नोंद असावी, नोंद असेल तरच आपल्याला हे निवृत्ती वेतन किंवा पेन्शन मिळणार आहे. मंडळाकडे नोंदणी असलेल्या वर्षानुसार निवृत्ती वेतनाचे प्रमाण दर खालील प्रमाणे असणार आहे. तर आता किती वर्ष झाल्यानंतर आपल्याला हे पेन्शन किती मिळणार आहे तर हे सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला यासाठी कोणता फॉर्म भरून द्यायचा आहे तर तो सुद्धा आपण समोर बघणार आहोत. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी नंबर एक, जर आपल्याला मंडळाकडे नोंदणी होऊन दहा वर्ष पूर्ण झालेले असेल तर आपल्याला पन्नास टक्के हे पेन्शन मिळणार आहे, अर्थात सहा हजार रुपये मिळणार आहे. त्यानंतर दुसरं आहे, पंधरा वर्ष जर पूर्ण झालेले असेल तर आपल्याला पंच्याहत्तर टक्के पेन्शन मिळणार आहे, म्हणजे नऊ हजार रुपये मिळणार आहे. आणि तिसरं म्हणजे जर आपल्याला वीस वर्ष पूर्ण झालेली असेल तर आपल्याला शंभर टक्के पेन्शन मिळणार आहे, अर्थात ते पेन्शन बारा हजार रुपये मिळणार आहे. तर अशा प्रकारचं दर किंवा प्रमाण या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे, यानुसार आपल्याला हे निवृत्ती वेतन किंवा पेन्शन मिळणार आहे. तर आता मित्रांनो, यासाठी आपल्याला काय करावं लागेल, अर्ज कसा भरायचा आहे ते बघूया आपण. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी ही जी काही वेबसाईट आहे Maha B O C W dot in या वेबसाईटवर हा अर्ज विनामूल्य देण्यात आलेला आहे. तिथून तो आपल्याला डाउनलोड करून घेता येईल, त्याची प्रिंट काढता येईल आणि अर्जाचा नमुना प्रपत्र अ हे भरावं लागेल आपणास. आणि ते भरल्यानंतर हे आपल्याला कुठे जमा करायचं आहे, सदरचा अर्ज पूर्णपणे भरून पात्र नोंदीत बांधकाम कामगाराने त्याचे आधार कार्ड ज्या जिल्ह्यामधील आहे त्या जिल्हा बांधकाम कामगार सुविधा केंद्राचे प्रभारी कामगार उपायुक्त, सहाय्यक कामगार आयुक्त, सरकारी कामगार अधिकारी यांच्याकडे जमा करावा. तर मित्रांनो हा जो काही अर्ज आहे तर तो भरून आपल्याला कुठे जमा करायचा आहे, तर जिल्हा बांधकाम कामगार सुविधा केंद्रामध्ये हा फॉर्म जमा करायचा आहे. आणि यासाठी आता आपल्याला कागदपत्रे कोणकोणती लागणार आहे, कागदपत्रे अतिशय महत्वाचं आहे कारण त्यासोबत आपल्याला जोडायची आहे ती कागदपत्रे. तर बघा या ठिकाणी पत्त्याचा पुरावा अर्थात आधार कार्डची झेरॉक्स आपल्याला लागणार आहे. त्यानंतर जन्मतारखेचा पुरावा म्हणजे जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला जर असेल आपल्याकडे तर त्याची सुद्धा झेरॉक्स लागणार आहे आपल्याला. आणि तिसरं म्हणजे बँक खाते पासबुकची झेरॉक्स, त्यानंतर पैसे जमा होण्यासाठी बँक पासबुकची झेरॉक्स सुद्धा आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे हे महत्वाचे डॉक्युमेंट, तीन डॉक्युमेंट आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. आधार कार्ड, त्यानंतर शाळा सोडल्याचा दाखला असेल आणि बँक पासबुक, या तीन डॉक्युमेंटची आपल्याला नितांत गरज असणार आहे आणि त्या अर्जासोबत आपल्याला ते जोडायचं आहे आणि या ठिकाणी जिल्हा बांधकाम कामगार सुविधा केंद्रामध्ये तो फॉर्म जमा करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो आता नेमका तो अर्ज कसा आहे ते बघूया आपण. या जी आरच्या जर आपण खाली गेलं तर गव्हर्नमेंटने आपल्याला या ठिकाणी अर्ज सुद्धा उपलब्ध करून दिलेला आहे आणि हा अर्ज या ठिकाणी जोडण्यात आलेला आहे. तर बघा या ठिकाणी प्रपत्र अ बांधकाम कामगार निवृत्ती वेतन अर्ज, तर या ठिकाणी सगळा अर्ज पण देण्यात आलेला आहे आणि नेमकं या ठिकाणी बांधकाम कामगारांचे नाव, अर्ज अतिशय साधा आहे, सोपा आहे, आपल्याला सहजपणे तो भरता येईल. नोंदणी क्रमांक टाकावा लागेल, आधार क्रमांक, जन्म दिनांक, वयाची साठ वर्ष पूर्ण झाल्याचा दिनांक, प्रथम नोंदणी कधी झाली होती ते टाकावं लागेल आपल्याला, प्रथम नोंदणी झालेल्या जिल्ह्याचे ठिकाण, अशा प्रकारची माहिती या ठिकाणी अर्जात भरायची आहे. अर्ज अतिशय साधा आहे, सरळ आहे, आपण स्वतःच्या हाताने सुद्धा हा अर्ज भरू शकणार आहात. त्यानंतर पुढे बघा या ठिकाणी खाली जर आलं त्यानंतर बँक डिटेल या ठिकाणी आपल्याला टाकावं लागणार आहे, खाते क्रमांक आणि बँकेचा I F S C code आपल्याला या ठिकाणी टाकावं लागणार आहे. तर ही सगळी माहिती एकदा भरून घ्या आणि भरल्यानंतर मित्रांनो खाली जर गेला आपण तर बांधकाम कामगाराचे नाव व सही या ठिकाणी आपल्याला करावी लागणार आहे. आणि अशा प्रकारचा हा साधा सरळ अर्ज आहे, अगदी सोपा आहे. त्यानंतर या ठिकाणी निवृत्ती वेतन शिफारस प्रमाणपत्र प्रपत्र ब आहे, हे सुद्धा आपल्याला भरून जावं लागणार आहे. त्यानंतर प्रपत्र क हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी भरून द्यावं लागणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो हे जे काही तीन अर्ज आहे, फॉर्म आहे, तर तो फॉर्म आपल्याला भरून द्यावा लागणार आहे आणि त्याच्यासोबत जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते आपल्याला जोडावं लागणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला हा फॉर्म सहजपणे भरता येईल. तर आता हा फॉर्म आपल्याला कुठे मिळेल? तर मित्रांनो या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक देण्यात आलेली आहे आणि या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकवर आपल्याला हा फॉर्म मिळून जाईल. कारण या संदर्भातले विविध जी आर असेल, फॉर्म असेल, हे सगळं आपण त्या व्हॉट्सअप ग्रुपला अपलोड करत असतो. तर त्यामुळे आपल्याला सहजपणे व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करावा लागेल. म्हणजे जी काही लिंक आहे त्याला क्लिक करून व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, म्हणजे आपल्याला सहजपणे हा अर्ज उपलब्ध होईल. त्यानंतर त्याची प्रिंट काढून घ्यायची आहे आणि तो अर्ज आपल्याला बांधकाम कामगार मंडळाचं जे जिल्ह्याच्या ठिकाणचं ऑफिस आहे त्या ठिकाणी जमा करायचा आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे एक महत्त्वाची माहिती बांधकाम कामगारांसाठी आलेली होती आणि आता त्यांना पेन्शन सुरू झालेलं आहे. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त बांधकाम कामगारांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.